कित्येक वर्षांनी काँग्रेसला एवढी चांगली संधी आली आहे, तर तुमच्या गळ्यात पडणारी माळ दुसऱ्याच्या गळ्यात कशाला घालता? तुमच्यात दम असेल तर तुम्ही का लढत नाही? अशा शब्दात खासदार dhananjay mahadik यांनी विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांना आव्हान दिले. खासदार mahadik यांनी पुईकडे येथे भेट देऊन पाईपलाईन योजनेची माहिती घेतल्यानंतर पत्रकारांनी विचारलेल्या राजकीय प्रतिक्रियेवर त्यांनी हे आव्हान दिले. पंचवीस ते तीस वर्षानंतर Kolhapur मधून काँग्रेसला संधी मिळाली आहे. काँग्रेसला जागा मागून घेणे हे एक षडयंत्र असून त्यामागे कोण आहे जनतेला माहिती आहे. बाजीराव खाडे गांधी परिवाराच्या जवळची व्यक्ती गेली चार वर्षे तयारी करत आहे. चेतन नरके उमेदवारी मागत आहेत, त्यांना डावलून शाहू महाराजांना उमेदवारी देण्याचा निर्णय होत आहे. येथील नेत्याने आपल्या गळ्यातील माळ दुसऱ्याच्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न केला आहे. डावपेच करून लोकांना भावनिक आव्हान करून आमचं ठरलंय म्हणत निवडणूक लढवायची हे आता लोकांना कळले. हा नेता कसा फसवा आहे, लोकांची दिशाभूल कसा करतोय हे माहिती झालं आहे. त्यामुळे त्यांनी काय ठरवलंय ते तुम्हाला लवकरच कळेल. ते जर शब्द पलटणारे नेते, शब्द पलटणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. चांगले शब्द त्यांच्या तोंडून कधीच बाहेर पडत नाही. खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची, वैयक्तिक टीका करायची, चारित्र्य हनन करायचे हा त्यांचा एक दुर्गुण आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीवेळी ते त्यांचे बंधू देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर जाऊन मला बिनविरोध करा, मी राजाराम कारखान्याची निवडणूक लढवणार नाही असा शब्द दिला होता. त्यावेळी विनय कोरे तेथे होते. नंतर निवडणूक लढले, त्यामुळे शब्द पलटणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. I R बीच्या रस्त्यांना सगळ्यांचा विरोध असताना त्यांनी टोलची पावती भरली होती असंही mahadik म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.